दिलेला आहे.
हां
20 जानेवारीला मराठा आरक्षण दिंडी काढून मुंबईमध्ये कोट्यावधी मराठा समाज जमा करण्याचा त्यांचा नियोजन आहे.
हां
मग सरकारवर किंवा मुंबईला घेराव घालून हा दबाव टाकण्याचा एक प्रकारचा प्रयत्न आहे का? खरंच आरक्षणासाठी हे सगळं सुरू आहे?
असं आहे की मराठा समाजाने पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारवरती प्रचंड दबाव जो आहे तो निर्माण केलेला आहे. 20 तारखेपासून मुंबईमध्ये 3 कोटी मराठा समाज, 10 लाख गाड्या, जवळपास 100-200 कोटीचे पेट्रोल डिझेल खर्च करून हा गरीब समाज हा मुंबईमध्ये आंदोलन करत आहे. आणि त्या आंदोलनाची मुख्य भूमिका आहे की आम्हाला कुठल्याही परिस्थितीत ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण पाहिजे, ही त्यांची मूळ मागणी आहे. आणि त्याच मागणीला महाराष्ट्रातला समस्त ओबीसी समाजाचा विरोध आहे. ओबीसी समाजाचं म्हणणं असं आहे की 375 गरीब जमाती आहेत आणि आमचं आरक्षण न काढता तुम्हाला जे आरक्षण मिळालेलं आहे आता सध्या घटनात्मक आरक्षण आहे ना EWSचं 10%पैकी 8.5% घेतलेलं आहे, तुम्हाला कमी पडते आणखीन घ्या तुम्ही. तुम्हाला जे मागच्या सरकारने जे आरक्षण दिलं ते सुप्रीम कोर्टात जे गेलेलं आहे ते तुम्ही परत मिळवा, त्याच्यासाठी आमचा पाठिंबा आहे. मराठा आरक्षणाला ओबीसीचा विरोध नाही आहे, ओबीसीचा विरोध फक्त ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे ही जे मागणी जी आहे मराठा समाजाची आहे त्याला पूर्णपणे विरोध आहे. आणि त्यासाठी आता 20 तारखेला प्रचंड मोठं आंदोलन त्यांनी घेतलेलं आहे. त्याचा दडपणाखाली येऊन सरकारने काय निर्णय करू नये, कारण सरकारने आम्हाला यापूर्वी आश्वासित केलेलं आहे. म्हणजे शिंदे साहेबांनी केलेलं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे, अजितदादांनी केलं आहे, सगळ्या मंत्र्यांनी, सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी, पवार साहेबांनी सुद्धा तीच भूमिका आहे की ओबीसीच्या आरक्षणात धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. पण तरीसुद्धा ते ह्या दडपणाखाली आपण पाहिलं रात्री 2:30-3 वाजता GR काढलेले आहेत ह्या दडपणाखाली येऊन. असं पुन्हा काय सरकार करू नये आणि सरकारवरती ओबीसीचं दडपण असलं पाहिजे, म्हणून आम्हालासुद्धा पर्याय नसल्यामुळं आम्हालाही आंदोलन जे आहे ते 20 तारखेला ह्या ओबीसीचं आंदोलन ते महाराष्ट्रात आम्हाला सुरू करावं लागत आहे. त्याची मूळ मागणी अशी आहे की हे आंदोलन जे आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणार, प्रत्येक तालुक्यात होणार, मुंबईमध्ये होणार, आझाद मैदानामध्ये होणार. आम्ही अर्ज केलेला आहे, कालच आम्ही अर्ज दाखल केलेला आहे. आझाद मैदानसुद्धा तिथं आम्हाला परवानगी मिळाली पाहिजे. तर मराठा समाजाला जर हे सरकार परवानगी देणार असेल तर आम्हाला बी दिली पाहिजे, कारण मुंबईमध्ये आम्ही जवळ 50 लाख ओबीसी मुंबईतच आहेत. त्या ठिकाणी आगरी, कोळी, कुणबी, भंडारी, धनगर त्या ठिकाणी वंजारी आहेत, माथाडी कामगार आहेत, सगळे कष्टकरी वर्ग तो हे सगळ्या झोपडपट्ट्यामध्ये 50%पेक्षा जास्त भटक्या समाजाचा आहे सगळ्या तिथं. त्यामुळे मुंबईमध्ये आमची प्रचंड मोठी संख्या आहे. त्यामुळे आमचं आंदोलन काय लहान होणार नाही, आमचं तितक्याच ताकदीनं आमचं आंदोलन होणार आहे. फक्त एवढंच की आमच्याकडं गरीब, आम्ही खरंच गरीब असल्यामुळं आमच्याकडे गाड्या घोड्या हे पेट्रोल 100-200 कोटी पेट्रोल खर्च करायला आमच्या ऐपत तेवढी नाही आहे. म्हणून आमचे लोक कसे येतील, कोण आमचा बेलदार आहे ते गाढवं घेऊन येईल, शेळ्या घेतील, मेंढ्या घेतील, काय सर जे काय बैल कोण बैल घेऊन येतील, कोण कसे येतील किंवा पायी पायी येतील. कारण पण आमचं आंदोलन ते होणार ते शेवटी, कारण शेवटी सरकारविषयी आमचंही दडपण सरकारवर असलंच पाहिजे. आणि आमची एक मुख्य मागणी जी आहे ती ओबीसीतून कुठल्याही परिस्थितीत मराठा आरक्षण देऊ नये. दुसरी मागणी आमची आहे की जातीनिहाय जनगणना जी आहे ती जातीनिहाय जनगणना जी आहे ती सुद्धा कुठल्याही परिस्थितीत सरकारला आता करावीच लागेल.
जोपर्यंत जात नाही जनगणना करत नाही आहे तोपर्यंत आमचं हे आंदोलन जे आहे आमचं सुरूच राहणार आहे. ते आम्ही आंदोलन संपवणार नाही. जे मराठा समाजाचे निधी दिला आहे, 70,000 मराठा विद्यार्थ्यांना त्यांनी 15-15 लाख रुपये बिनव्याजी दिले, चांगली गोष्ट, आम्हाला आनंद आहे. मग आमच्या लेकरांना का नाही? या ओबीसी भटक्या मुक्त 12 लेकरांनी त्यांनी काय पाप केलेलं आहे? त्यांना पण निधी दिलं का बाई? जो निधी त्यांना दिलेला आहे मराठा समाजात तेवढाच निधी, निदान तेवढं तरी, एक पैसा आम्हाला जास्त नको, पण तेवढा तरी निदान द्या ना. मग जोपर्यंत तो निधी जो आहे, महामंडळ आहेत, बाकी शैक्षणिक निधी जो आहे, ही सगळा निधी जो तुम्ही मराठा समाज दिला तो निधी जो आम्हाला दिला गेला पाहिजे, ही आमच्या आंदोलनाची मुख्य मागणी आहे. आणि जोपर्यंत हे होत नाही आहे तोपर्यंत आमचं आंदोलन जे आहे ते मुळीच थांबणार नाही. आता निर्णय शासनानं करावा. जसं मराठा समाजाकडून शासनाला सुट्टी नाही, तशी आमच्या ओबीसीकडून सुद्धा महाराष्ट्र शासनाला आता सुट्टी नाही. आता आम्हीसुद्धा माघार घेणार नाही. एक तर तुम्ही निर्णय करा, नाही तर आमचं आंदोलन जे आहे आम्हाला फेस करा. जर तुम्ही मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून जर तुम्ही काय भूमिका अशी घेतली की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची, तर मग मात्र 24चा जो रणसंग्राम आहे त्याच्यामध्ये मात्र ह्या सरकारला जो आहे घरचा रस्ता दाखवण्याची ताकद जी आहे ती ओबीसीमध्ये आहे. प्रत्येक मतदारसंघात 60% हा आहे ओबीसी समाज आहे. मराठा समाज किती आहेत? पण 10, 12, 15%, त्याच्यापेक्षा जास्त नाही. कारण 32% मध्ये सगळे कुणबी बिणबी सगळे धरून आहे. कुणबी, लेवापाटी, लेवापाटीदार हे सगळे मराठा कुणबी, कुणबी मराठा धरून 32% आहे. मग त्यातला ॲक्च्युली मराठा किती आहे तर तो तुम्ही काढा ना. मग ते काढायचं नाही म्हणून जात नाही, जनगणना करत नाही आहेत. वास्तविक आता सभागृहामध्ये एक मतानं ठराव पारित केलेला आहे. नाना पटोले अध्यक्ष असताना त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा मान्य केलेलं आहे, अजितदादांनी सुद्धा मान्य केलेलं आहे, सगळ्या विरोधी पक्षांनी सगळ्यांनी मान्य केलं आहे की याची जातनिहाय जनगणना केली गेली पाहिजे. मग ही जातनिहाय जनगणना का होत नाही? बिहारने केली. आम्हाला फडणवीस साहेबांनी सांगितले की बिहारची आकडेवारी आल्यानंतर आपण करूया. आता आकडेवारी होऊन सुद्धा 2 महिने झालेले आहे. 500 कोटी मी त्यांनी केली ना. आता हे मराठा समाजाचं आरक्षण आता हे सामाजिक मागासले पण त्यांनी आता दिलेलं आहे. तिथं काय परिस्थिती झालेली आहे? 360 कोटी 20 दिवसासाठी त्यांनी दिले 360 कोटी रुपये, म्हणजे रोज जवळपास 20 कोटी खर्च करायचे. का तर मराठा समाज पुन्हा पुन्हा मागासलेपणाचं सर्वेक्षण करायचं. मराठा समाजाचं मागासलेपण यापूर्वी अनेक आयोगांनी नाकारलेलं आहे. मराठा समाज हा मागासलेला नाही हे सिद्ध झालेलं आहे. सुप्रीम कोर्टानं त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत हा मराठा समाज मागासलेला नाही. त्यामुळे मराठा समाजाला 50%च्या आतलं आरक्षण मागायचा घटनात्मक अधिकार मुळीच राहिलेला नाही. आता त्यांनी काय केले, तो आयोगच हायजॅक केला. जो राज्य मागासवर्गीय आयोग आहे तो हायजॅक केला. त्याचा अध्यक्ष जो ओबीसी होता त्याला हाकलून दिलं, जे सदस्य होते ओबीसी होते त्याची हकालपट्टी केली. आता त्या ठिकाणी मराठा समाजाचा जो रिटायर्ड हायकोर्ट जज आहे, जो जरांगे साहेबांच्या तिथं जाऊन उपोषण सर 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 म्हणून मराठा कसा मागासलेला आहे तर ते समजून सांगत होते त्यांना ते. आता जी महाराष्ट्र सरकारने जी कमिटी नेमलेली आहे मराठा समाजाच्या मागासलेपणाच्या विषयी, जे दिलीप भोसले कमिटी आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हे सुनील शुक्रे जे आहेत मग आता ह्यांना आता मराठा समाजाचा अहवाल देण्यासाठी पुन्हा त्यांनी नेमलेलं आहे. मागं मसेना साहेबांना नेमलं, तेही मराठा नेमले. त्या ठिकाणी गायकवाड कमिशन नेमलं, तेही मराठा नेमले. आता पुन्हा एकदा म्हणजे ज्यावेळी मराठा समाजाला मागासवर्गीय ह्यांना करायचं असतंय, सिद्ध करायचं असतंय किंवा अहवाल घ्यायचं, त्यावेळी ह्यांना मराठा त्यांना का लागतो अध्यक्ष? ओबीसी का चालत नाही? का ओबीसी सदस्य चालत नाही? त्यामुळे हे जे आहे हे आम्ही मुळीच चालू देणार नाही आहे. जे निकष आता अध्यक्ष बदलले, सदस्य बदलले, आता ते धक्कादायक बातमी म्हणजे या देशाच्या म्हणजे घटनेची पायमल्ली किती व्हावी या महाराष्ट्रामध्ये की आता त्या मागासवर्गीय निकषच बदलून टाकलेत. हे निकष बदलण्याचा अधिकार मुळीच आयोगालाही नाही आहे आणि सरकारलाही नाही. कारण इंदिरा साहनीच्या केसमध्ये जे आहे 11 इंडिकेटर्स जे आहेत ते सुप्रीम कोर्टानं मार्गदर्शक तत्व दिलेले आहेत की सामाजिक मागासलेपणाची ही मार्गदर्शक तत्व आहे, 11 आहेत, त्याच्याप्रमाणेच सामाजिक मागासलेपण हे सिद्ध करायला लागणार आहे. आणि म्हणून हे जे त्यांनी आता ते मागासलेपणाचं हे जे ते बदललेले निकष हे साफ चुकीचं आहे, हे घटनाबाह्य आहे आणि ह्याला आम्ही चॅलेंज केले राहणार नाही. आणि कुठल्याही परिस्थितीत हे मारून मुस्कुडून जे आहे मराठा समाजाला पुन्हा मागासलेपण करायचं आणि पुन्हा जाऊन ते कोर्टात अडकवायचं, म्हणजे दिशाभूल ओबीसीचे करतायत का दिशाभूल मराठा समाजाची करतायत हे काय कळायला मार्ग नाही. पण एकंदरीत जे काय चाललेलं आहे घटनाबाह्य झालेलं आहे, चाललेलं आहे आणि ह्याला आम्ही कुठल्या परिस्थितीत कोर्टामध्ये आव्हान दिल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला हे निकष सामाजिक न्यायाचे निकष जे आहे मागासलेपणाचे हे आम्हाला मुळीच मान्य नाहीत.
आपण.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.